तीनों तीन में दाहिने चलेगा, दाहिने पुढे.
माझं महिन्यातून तीन ते चार वेळेस मी अ, Lokseva English medium school, Lokseva east pashan स्कूलला मी येत असतो आणि इथल्या मुलांना पण मी ट्रेनिंग देत असतो. इथल्या मुलांमध्ये कसं नवीन म्हणजे अ, काहीतरी नवीन शिकायचं आहे त्यांना आणि काहीतरी नवीन शिकायचं म्हणून त्यांना त्या अ, परेडमध्ये किंवा वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये खूप क्रेज असते. आपल्याला शिकायचं आहे तर ते आतुरतेने ते वाट बघत असतात की हो, आज आपल्याला काय नवीन वेगळं शिकायला भेटेल, असं म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये मला बघायला भेटते. आणि नवीन म्हणजे आता तेरा तारखेलाच आर्मी डेची जी परेड होती त्या परेड निमित्त आम्ही एक ट्रूप नेला होता. तर त्या ठिकाणी आम्ही परेडमध्ये थर्ड प्राईज हे मुलींनी आणलेला आहे. परेड म्हणजे एक डिसिप्लिन शिकवते विद्यार्थ्यांना आणि डिसिप्लिन कसं चालायचं, कसं बोलायचं, मोठ्या लोकांशी कसं बोलायचं, कपडे कसे घालायचे, असं हे परेड शिकवत असते आणि त्याच्यातून आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो.